आज 7 एप्रिल रोजी परभणी शहरात असलेल्या शहनशाह फंक्शन हॉल, प्रभाग क्रमांक 2मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे परभणी शहर जिल्हाध्यक्ष जाकीर अहमद खान तसेच युवा नेते अली खान यांच्या वतीने रोजा इफ्तियार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. या रोजा इफ्तियार पार्टीला प्रमुख पाहुणे म्हणून खासदार फौजिया खान, खासदार संजय जाधव, आमदार डॉक्टर राहुल पाटील, तहसीन अहमद खान, माजी महापौर प्रताप देशमुख, माजी नगरसेवक विकास लंगोटे, माजी नगरसेवक पाशा कुरेशी तसेच विविध पक्षाचे पदाधिकारी, सामाजिक आणि राजकीय पक्षाचे लोकप्रतिनिधी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी उपस्थित प्रमुख पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला आणि त्यानंतर रोजा इफ्तार करण्यात आली. खान फॅमिलीच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात मुस्लिम समाज बांधवांसह इतरही जाती धर्माच्या लोकांनी हजेरी लावली होती. जाकीर लाला अली खान यांच्या वतीने सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करून त्यानिमित्ताने ईदच्या सर्वांना शुभेच्छाही देण्यात आल्या.
वाली है. अहले वतन को रमज़ान की ईद की बहुत बहुत मुबारकबाद.